माता रमाईच्या आयुष्यात दुःख, दारिद्र्य आणि उपासमार होती. त्यांच्या जीवनात कधी समृद्धी, सुख, शांती त्यांनी कधी अनुभवलीच नाही. आपले संपूर्ण जीवन बाबासाहेबांनी निवडलेल्या कार्याला त्यांनी समर्पित केले. या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांच्या कार्याविषयी आपण जाणून घेऊयात. माता रमाईचा जन्म सात फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याण्णव रोजी दापोली तालुक्यातील वनंद गावी झाला. आई रुक्मिणी आणि वडील भिक्का भिक्कूजी धोत्रे हे तिचे आई वडील. लहान वयात माता रमाईच्या आई वारल्या. एवढ्या मोठा दुःखाचा डोंगर असताना पुढे तीन चार महिन्यात त्यांचे वडील सुद्धा वारले. एवढ्याशा रमाईवर घरची सदी सर्व जबाबदारी आली. एकट्या रमाई आपल्या भावंडाचा सांभाळ देखील करू लागल्या. पुढे वलंगकर काका आणि गोविंद मामा हे या मुलांना घेऊन Mumbai च्या भायखळा मार्केटच्या चाळीत राहायला आले. सुभेदार रामजी मालोजी सकपाळ हे आपल्या भीमरावासाठी वधू पाहत होते. सुभेदाराला भायखळा मार्केटच्या जवळ राहणाऱ्या वलंकराकडे लग्नाची मुलगी असल्याचे कळले आणि सुभेदार रामजी यांनी माता रमाईंना पसंत केले. त्यांना ती पसंत पडली. त्याने रमाईच्या हाती साखरेची पुडी दिली. पुढे माता रमाई आणि बाबासाहेबांचे लग्न भायखळ्याच्या भाजी मार्केटमध्ये झाले एकोणीसशे सहा साली. विवाहप्रसंगी बाबासाहेबांचे वय सोळा वर्ष तर माता रमाईचे नऊ वर्ष होते. त्यावेळी बालविवाहाची प्रथा समाजात रूढ होती. लग्न अत्यंत साध्या पद्धतीने पार पडले. लग्नानंतर लगेचच माता रमाई आपल्या संसारात रमल्या. मीरा आत्यांकडून बाबासाहेबांच्या आवडीनिवडी जाणून घेतल्या. तेव्हा माता रमाईने एक गोष्ट ठरवली की बाबासाहेबांना अभ्यासात कधी अडथळा आणायचा नाही. त्या युगप्रवर्तकाच्या पत्नी झाल्या होत्या हे त्यांना कळलेच नाही, कारण बाबासाहेबांनी त्यांच्या शिक्षणाचा उपयोग भारतातील रंजल्या गांजल्यांसाठी व्हावा म्हणून रात्रीचा दिवस करून पोटाला चिमटा घेत कधी अर्धपोटी कधी एका पावाच्या तुकड्यावर त्यांनी दिवस काढले. माता रमाईचा अशा परिस्थितीत बाबासाहेबांना खूप मोठा आधार होता. बाबासाहेब अमेरिका, इंग्लंड, जर्मनी अशा मोठ्या देशातील मोठ्या युनिव्हर्सिटीमध्ये शिक्षण घेत होते. पण एकोणीसशे तेरामध्ये माता रमाईचे सासरे म्हणजे सुभेदार रामजी सकपाळ यांचा मृत्यू झाला. त्यानंतर मुलगा रमेश, ऑगस्ट एकोणीसशे सतरामध्ये बाबासाहेबांच्या सावत्र आई जिजाबाई यांचा मृत्यू झाला. पुढे मुलगी इंदू, मुलगा गंगाधर आणि राजरत्न यांचा मृत्यू रमामातेने पाहिला. एका पाठोपाठ असे अनेक जीवलगांचे मृत्यू झाल्याने माता रमाईवर दुःखाचा डोंगर कोसळला. पण यामुळे त्यांनी बाबासाहेबांच्या शिक्षणात कोणती अडचण येता कामा नये याची पुरेपूर खबरदारी घेतली. पती शिक्षणासाठी परदेशात गेले आणि माता रमाई मायदेशात एकट्या पडल्या. घर चालवण्यासाठी शेण गोऱ्या जमा करण्यासाठी त्या वनवन फिरल्या. कुलाबा, दादर, माही माहीमपर्यंत त्या पायी फिरत असत. बॅरिस्टराची पत्नी म्हणून लोक हिनवतील, नावे ठेवतील यासाठी पहाटे सूर्योदयापूर्वी व रात्री आठच्या नंतर गौऱ्या थापायच्या. माता रमाई वरळीला जात असत.
मुलांसाठी बाबासाहेबांसाठी उपास तापास करीत असत. बाबासाहेब देखील माता रमाईला पत्र लिहित असत. माता रमाईची खुशाली विचारित असत. माता रमाई ज्या दुःख सोसत होत्या त्याची बाबासाहेबांना कल्पना देखील होती. ते नेहमी म्हणायचे, रामू, तू माहेरी देखील दुःखात राहिलीस आणि इथे देखील तुझ्या वाट्याला दुःख झाले. बाबासाहेब जेव्हा परदेशातून मायदेशात आले तेव्हा सर्वजण बाबासाहेबांना भेटायला आतुर झाले होते. मात्र माता रमाई एका कोपऱ्यात उभ्या उभ्या होत्या. जेव्हा लोकांनी त्यांना विचारलं की तुम्ही का भेटत नाहीत, तर त्या म्हणाल्या, मी तर त्यांची पत्नी आहे, त्यांना केव्हाही भेटेल. हा समाज माझ्यापेक्षा जास्त महत्वाचा आहे. आयुष्यभर माता रमाई आणि बाबासाहेब देखील पददलितांच्या कल्याणासाठी, त्यांच्या न्याय हक्कासाठी झिजले. त्या किती महान होत्या याची प्रचिती पुढच्या एका घटनेतून येते. माता रमाई धारवाडला गेल्या होत्या. वराळे काका धारवाड येथे लहान मुलाची वसतिगृह चालवत असत. त्या वसतिगृहातील लहान मुले वसतिगृहाच्या आवारात खेळत असत. अचानक दोन तीन दिवस झाले ते खेळायला आलेच नाही. जेव्हा माता रमाईने त्याची विचारपूस केली त्यावेळी वराळे काकाने म्हणाले की ती लहान मुले दोन दिवसापासून उपाशी आहेत, कारण वसतिगृहाला जे अन्नधान्याचे अनुदान महिन्याला येते ती मिळायला अजून तीन दिवस लागतील, ते आणखी तीन दिवस उपाशी राहणार. हे सांगताना वराळे काकाचा कंठ दाटून आला होता. त्यांना अश्रू आवरता आले नाहीत. त्यावेळी माता रमाईने आपल्या जवळील सोन्याचे दागिने दागिने वराळे काकांना दिले आणि म्हणाल्या, हे दागिने विका किंवा गहाण ठेवा, पण या लहान मुलांच्या जेवणाची सोय करा, कारण मी आणखी तीन दिवस या लहान मुलाला उपाशी पाहू शकत नाही. त्यावेळी वराळे काकांनी ते दागिने घेऊन गेले आणि त्या लहान मुलांच्या जेवणाची सोय केली. माता रमाई माता रमाईमुळे ती वसतिगृहातील लहान मुले पोटभर जेवले. ते पाहून माता रमाईला खूप समाधान वाटले. तिचा आनंद गगनात मावत नव्हता. तिला खूप समाधान वाटले. ती लहान मुले तिला आई म्हणू लागली. खऱ्या अर्थाने ती येथील कोट्यावधी पददलितांची आईच होती. बाबासाहेबांच्या प्रत्येक कार्यात माता रमाईचा वाटा मोलाचा आहे. पुढे गोलमेज परिषदेत बाबासाहेबांनी आपल्या प्रखर युक्तिवादाने अस्पृश्यांची बाजू मांडली. बाबासाहेबांचा युक्तिवाद ब्रिटिश पंतप्रधान रॅमसे मॅकडोनाल्ड यांना पटला. त्यांनी अस्पृश्यांसाठी स्वतंत्र मतदारसंघ देण्याचे जाहीर केले, पण गांधीजींनी याला प्रचंड विरोध केला. एवढेच नाही तर त्यांनी येरवडा जेलमध्ये आमरण उपोषण सुरू केले. तेव्हा बाबासाहेबांना अनेक धमक्या येत होत्या. या धास्तीने, या काळजीने माता रमाई फार कोसळल्या. त्यांच्या आजारांचे आजाराने मोठे स्वरूप घेतले. त्यांचा टीबी वाढतच गेला. त्यांनी खाणेपिणे देखील सोडून दिले. बाबासाहेबांवर याचा खूप मोठा आघात झाला. त्यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला. दादरच्या राजगृहासमोर लाखो लोक जमले होते. यशवंताबरोबर कोट्यावधी लोकांना पोरकं करणारा तो दिवस होता. सत्तावीस मे एकोणीसशे पस्तीस सकाळी नऊ वाजता माता रमाईची प्राणज्योत मावळली. सर्व परिसर दुःखात बुडाला.
समस्त भारतीयांची माता रमाई आपल्याला सोडून गेली होती. दुपारी एक वाजता माता रमाईची प्रेत यात्रा वरळी येथील स्मशानभूमीकडे निघाली. पहाडासारखा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ढसाढसा रडले. जवळजवळ तीस वर्षाच्या संसारात प्रेमाने धैर्याने भक्कम साथ देणारी माता रमाई मध्येच अचानक सोडून गेली होती. बाबासाहेब आपल्या संसारात एकटे पडले. माता रमाईच्या मृत्यूनंतर बाबासाहेबांनी स्वतःला आठ दिवस एका खोलीत कोंडून घेतले. बाबासाहेबांच्या संघर्षामागे माता रमाईच्या त्यागाचा खूप मोठा वाटा आहे आणि तो नेहमी राहील.